ज्योतिताई मेटे माझ्यासोबत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला त्यांनी भेट दिली आहे. ताई, एकच दिवसाची अनुमती न्यायालयानं दिली आहे आणि जरांगे पाटील म्हणतायत की गुलाल उधळून जायचं.
न्यायालयाकडे परत अर्ज करण्याची मुभा असतेच ना, त्यामुळे परत आंदोलन कर, अर्ज तो करता येईल.
सरकारचं शिष्टमंडळ आणखीनही आले नाही.
नाही, शासन निश्चितच या गोष्टीचा विचार करेन. शासनालाही माहिती आहे न्यायालयाने काय मुदत दिलेली आहे आणि आंदोलनकर्ते आपल्या मागणीवर ठाम आहे, त्यामुळे या गोष्टींचा विचार होणारच आहे.
काल मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं देखील आहे की महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आम्ही आरक्षण एकनाथ शिंदे असतील किंवा स्वतः देवेंद्र फडणवीस आम्हीच देऊ शकतो, मात्र महाविकास आघाडीनं कुठल्याही या प्रश्नाकडं मराठा आरक्षणाच्या डोकावून देखील पाहिलं नाही.
नाही, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येतच नाही, कारण माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखालच्या शासनामध्येच या गोष्टी झाल्या आहेत. म्हणजे आपल्या सगळ्यांना आठवत असेल, सारथी या संस्थेची जी स्थापना झालेली आहे ती दोन हजार अठरा मध्ये झालेली आहे, त्यामुळे याचं यश तर फडणवीस साहेबांना या, दिलंच गेलं पाहिजे. आणि ह्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये न अडकता आज जेव्हा लाखोच्या संख्येने समाज रस्त्यावरती उतरलेला आहे तेव्हा शासन म्हणून ते निश्चितच या गोष्टींचा विचार करतील, अगर त्यांनी तो केलाच पाहिजे.
सगळे सोयऱ्याची मागणी सरकारला डोकेदुखी ठरू शकते, कारण की ओबीसी नेते देखील म्हणतायत हा निर्णय जर घेतला आम्ही देखील प्रति आंदोलन जे आहे ते करू.
कसं आहे, शासनाला कुठल्याही एका जातीपुरता विचार करता येत नाही, शासन सर्व जातींकरता काम करत असतं, त्याच्यामुळे शासनाला यामधनं एक मध्यम मार्ग निश्चितच काढावा लागेल आणि तो काढता येतो, तो काढला पाहिजे असं आमचं शासनाला आवाहन आहे.
विनायकराव मेटेंनी देखील खूप संघर्ष त्यांच्या कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणासाठी केलाय, जरांगे पाटील देखील करतायत. दोन्हीची तुलना पाहिली तर काय तुम्हाला दिसतंय?
नाही, तुलना ही कुणाचीही केली जाऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने लढा तो चालू ठेवलेला आहे. आणि मेटे साहेबांचं म्हणाल आपण तर मेटे साहेबांनी एकाच वेळी रस्त्यावर आणि विधिमंडळामध्ये, म्हणजे विधिमंडळामध्ये बोलणारे ते एकमेव आमदार होते आणि प्रत्येक अधिवेशनाच्या अगोदर ते सर्व मराठा समाजातील आमदारांना, मंत्र्यांना भेटून या भूमिकेवरती त्यांची मानसिकता तयार करायचे. त्यामुळे गेली अनेक वर्ष म्हणजे अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची स्थापना असेल, अगर सारथीची स्थापना असेल, सारथीच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती असेल, हे सगळे प्रश्न मार्गी लागू शकले.
एक शेवटचा प्रश्न ताई, तुम्हाला हे महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये जे आरक्षण दिलं गेलंय, जसं की देवेंद्र फडणवीस म्हणतायत, आणि महाविकास आघाडीचं देखील सरकार जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये होतं, मात्र दोन्ही सरकारमध्ये महायुतीचं सरकार हे कुठंतरी आरक्षणासंदर्भात पुढाकार घेतलाय असं वाटतंय का?
निश्चितच मी मगाशी आपल्याला म्हटल्याप्रमाणे की त्यांनी किमान एक सकारात्मक पाऊल उचललं, ते आरक्षण माननीय उच्च न्यायालयापर्यंत टिकलं देखील, पुढे ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. त्यामुळे आपल्याला शासनाचं हे एक सकारात्मक पाऊल असंच बघावं लागेल, कारण आपण जर अर्धा पेला रिकामा आहे असं म्हणणार असू तर मग आपल्या मागण्या कधीही सुटणार नाहीत. त्यामुळे पेला अर्धा भरलेला आहे ही जर मानसिकता ठेवली तर समस्या आपल्या सुटायला मदत होईल.
एकीकडे जरांगे पाटील हे उपोषण करतायत तर दुसरीकडे शरदचंद्रजी पवार पक्षाची मंडल यात्रा देखील चालू, ओबीसी आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे.
मी मगाशीच म्हटलं की कुठल्याही समाजाला न दुखावता आणि आपल्या घटनेने जी घालून दिलेली बंधनं आहेत त्या सगळ्यांचा विचार करून शासनालाच यातनं मार्ग काढायचा आहे आणि शासन सक्षम आहे, शासनाने ते केलं पाहिजे.
धन्यवाद ताई दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. ह्या होत्या ज्योतिताई मेटे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी आझाद मैदान या ठिकाणी भेट दिल्याच्या नंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या मुंबईच्या आझाद मैदानावर मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.